जय दत्त गुरु म्हटलं.
जय दत्तगुरू.
नाव सांगा तुमचं.
संजय दिगंबर चन्नेकर,
कुठून आलात?
नगर.
काय त्रास होत असेल तुम्हाला?
मला कमरेचा त्रास होता, मणक्याचा, आणि सायटिका होती.
ओके. हां हां. चालणं शक्य नव्हतं. यांची स्थिती कशी होती सर?
चालणं शक्य नाही.
द्या ना माईक, द्या त्यांची माईक.
चालताच येत नव्हतं, उचलून.
हे माझे मेवणे आहेत गणेश राऊत, यांनीच मला आणलं होतं.
यांची कशी स्थिती होती म्हटलं आले तेव्हा? तुम्ही सांगलं ना,
हो, चालताच येत नव्हतं, उचलून आणलं होतं गाडीमध्ये, उचलून आणलं होतं.
तुम्ही असं उचलून आणलं होतं टोळीमध्ये.
हो.
आता किती सेटिंग घ्यायची?
आता ही चौथी सेटिंग आहे.
चौथी, पण चौथी घ्यायची गरज नव्हती ना.
नव्हती घ्यायची पण 3 सेटिंगमध्ये.
किती सेटिंग मध्ये ओके झाले साधारण? 3 सेटिंग मध्ये ओके झाले.
हो.
त्या त्यांच्याकडे आता सुद्धा काय दवाखाना केला सर याच्या आधी तुम्ही?
नगरला आहे ना दवाखान्यामध्ये दाखवलं होतं, पण डॉक्टर म्हणले ऑपरेशन करावं लागेल म्हणले.
ऑपरेशन करावं लागेल म्हटलं.
हो, त्याच्यानंतर हा मेडिसिन वगैरे खाल्ले.
ओके, मग मेडिसिन वगैरे खाल्ली असतील भरपूर. मग आता असं वाटतं का तुम्हाला ऑपरेशन करावं लागेल म्हणून?
नाही नाही, आता काय आवश्यकता नाही.
असं तुम्ही ग्रुपला किती आले पेशंट?
आता 10 पेशंट येतात.
10 पेशंट आहेत.
हो,
पहिल्यांदा किती आले होते?
पहिल्यांदा आम्ही चौघच आलो होतो.
चौघ आले. तुम्हाला बरोबर वाटतं म्हणून आता एक दुसरी तिसरी आली, काही चौथी, तुमची चौथी, बाकी दुसरी, काही तिसरी आली, काही पहिली सेटिंग.
हा, पहिलीच्या.
असं ताईंना किती बरं वाटलं त्या ताईंना? तुम्हाला काय त्रास होत ताई? तुम्ही जोडीने आलेत ना,
हा, जोडीने.
हो, जोडीने.
सरांना कसं वाटलं आता?
त्यांना एकदम छान वाटतंय आता.
काम वगैरे करता का आता?
हां, काम करतात आणि त्यांना चालता पण येत नव्हतं, आता चालतात, घरातलं पण काम करतात.
शेतातलं पण काम करतात सर आता?
हो,
तुम्हाला काय त्रास होता?
हा, सगळं करतात. मला पाठीचा आणि कमरेचं होतं.
ओके, तर तुमची किती सेटिंग झाली?
आता तिसरी.
तिसरी. तुम्हाला किती बरं वाटलं आता साधारण?
हां, तरी मला आता 90% फरक वाटतोय.
90% बरं वाटलं.
हां.
ओके, द्या ताईकडे.
बरं.
तुमची किती वेळ आहे ताई?
तिसरी.
तिसरी. नाव सांगा तुमचं.
शारदा हांडे.
ओके, काय त्रास होता तुम्हाला?
मला गुडघ्याचा त्रास होता आणि आता गुडघे बरे आहे. आता मग पाठीचा आणि कमराचा त्रास होता.
आधी आपण गुडघ्याला ट्रीटमेंट घेतली, किती गुडघ्याला किती घेतल्या सेटिंग?
आधी 2 वेळेस घेतले होते.
आता कमरेला पाठीला घेतली, किती बरं वाटलं आता?
आता कमराला घेतले. मला फार बरं वाटतं. 90%.
ओके, द्या ताईकडे. ताई तुमची किती वेळ आहे?
माझी पण तिसरी वेळ यायची आता.
तिसरी वेळ आहे. काय दुखत होतं तुमचं?
माझे दोन्ही गुडघे दुखत होते.
दोन्ही गुडघे दुखत होते. मग आता किती बरं वाटलं गुडघ्यांना?
तरी 90%च्या पेक्षा जास्त फरक वाटतोय मला.
90% जास्त वाटतंय. ठीक आहे. अजून कोण पेशंट तुमचं?
बस.
आज किती? आज 9 पेशंट होते ना?
दोन बाई आहेत, ते उचलून घेतलं.
बाहेर बसले.
हो.
ठीक आहे, सांगा अनुभव सांगा सर.
काय नाही, कमरेचा त्रास होता.
तुम्ही पण ट्रीटमेंट घेतली ना? तुमची किती वेळ आहे?
हो, ट्रीटमेंट घेतले. माझी आता तिसरी वेळेस आहे.
तिसरी. तुम्हाला किती बरं वाटलं? नाव सांगा तुमचं पूर्ण.
माझं आदिनाथ लक्ष्मण राऊत, शेवगाव.
तुम्हाला किती बरं वाटलं साधारण?
साधारणतः 80% बदल आहे.
ठीक आहे. आता तुमच्या इथे नगरच्या पेशंटला काय सांगू इच्छिता सोशल मीडियाच्या माध्यमातून?
म्हणजे
चांगली स्टेटमेंट द्यायची.
तुमच्या नगरच्या पेशंटसाठी काय मेसेज सोडता याच्या
येणारे पेशंट हे सांगू शकतो.
त्यांच्यासाठी मेसेज सोडू शकतो, एकदा याल तर प्रयत्न विसराल व्हिडिओमध्ये.
हा व्हिडिओ मध्ये टाकतोय, खरं आहे का?
हा, हे खरं आहे.
ओके.
100%, 100% रिझल्ट आहे इथं आल्यावरती.
त्यांचे अनुभव काय शेअर करू शकता तुम्ही? हां हां,
ऑपरेशनच्या अगोदर एकदा तर येऊन जा.
येऊन दाबा सांगायचं.
हो, असं सांगायचं तात्पर्य.
ठीक आहे, thank you. Pain relief Datta Ashram Chondi, Vanath Ashram trust Chondi.